सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी प्रचार करताना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांनी शुक्रवारी सोलापुरातील प्रिसिजन कॅमशाफ्टचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांची भेट घेऊन सोलापूरच्या उद्योग विषयावर सविस्तर चर्चा केली आहे. सोलापुरातील तरुणांना सोलापुरातच रोजगार मिळण्याबाबत यावेळी सल्लामसलत करण्यात आली. सोलापुरात उद्योगवाढीला चांगलाच वाव आहे, त्यामुळं अनेक उद्योग भविष्यात सोलापुरात येऊ शकतात. त्याकरिता शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आगामी काळात प्रयत्न करू, अशी ग्वाही यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे यांनी उद्योजक यतीन शहा यांना दिली आहे. याप्रसंगी उमेदवार देवेंद्र कोठे प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की, सोलापुरातील विकास कामं, उद्योग उभारणी, भविष्यातील विकास आदी संकल्पनांसह इतर अनेक विषयांवर यावेळी संवाद साधण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, प्रिसिजन कॅमशाफ्टचे जनसंपर्क अधिकारी संदीप पिस्के आदींची उपस्थिती होती.